नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय घोडे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरातून. तेल्हारा तहसीलवर धडकला काँग्रेसचा शेतकऱ्यांसाठी धडक मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी हे निवेदन काँग्रेसच्या वतीने देण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार विकास
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी
काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी.
ओला दुष्काळ.
30 रोजी तेल्हारा येथील टावर चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून तेल्हारा तहसील कार्यालयावर तेल्हारा तालुका काँग्रेस कमिटी तसेच अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या मागण्यांकरिता अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशोक अमानकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लगावून आपला पाठिंबा नोंदविला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा संजीवनीताई बिहाडे, अकोला जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष महेशदादा गणगणे, प्रशांत पाटील पाचळे, संजयजी बोडखे, जिल्हा परिषद सदस्य गजाननभाऊ काकड, अशोक बिहाडे, श्री निनाद मानकर, तालुका अध्यक्ष अफरोजभाई, शहर अध्यक्ष संदीप खारोडे, अकोट तालुका अध्यक्ष अनोख रहाणे, प्रकाशभाऊ वाकोळे, श्यामभाऊ भोपळे, अतुलभाऊ ढोले, ओम शर्माजी, अन्सार पटेल, अनंतराव दही, दीपक पाटील झाडोकार, दिनकररावजी पहुरकर, अतुल पाटील अमानकर, गजाननभाऊ वानखडे, प्रशांतजी देशमुख.